Hey guys, welcome to Payal's Amazing Vlog. ह्या चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत एकदम हिरव्या हिरव्या टमाट्याची अशी चटपटीत भाजी. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आणि तुम्हाला माझी बकबक कशी वाटते व्हिडिओमध्ये ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण बनवायला घेत आहोत. आता माझी मम्मी तुम्हाला साहित्य दाखवते आणि त्यानंतर मग आपण याची प्रोसेस बघूया.
असे हिरवे हिरवेगार टमाटे घेतलेले आहे. 5-6 टमॅटो, 2 कांदे, 4 हिरव्या मिरच्या,
2 कांदे आणि थोडीशी कोथिंबीर मुठभर.
हे सर्व आपण आता सुरुवातीला कापून घेणार आहोत. अशा प्रकारे सर्व कापून घेतलेलं आहे. मी एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. त्यात आता 2 चमचे तेल टाकून घेत आहे. तेल चांगलं गरम झालं,
तेल मस्तपैकी गरम झालेलं आहे. आता त्याच्यात आपण राई अशी तडतडली ना की त्याच्यामध्ये जिरं टाकायचं मस्तपैकी.
थोडीशी हिंग,
आणि थोडीशी मिरची,
मिरची टाकायची. तुमच्याजवळ जर कढीपत्ता असला
तर कढीपत्ता पण टाकू शकता, आमच्याजवळ नाहीये. आता इथं कांदा टाकलेला आहे मम्मीने बारीक चिरलेला,
आता हा चांगला मऊ होईपर्यंत आपण,
परतून घ्यायचा. <laughs> आता ह्याच्यामध्ये आपण थोडेसे पावडर मसाले टाकून घेणार आहोत. ही आहे काश्मीरी लाल तिखट आणि थोडीशी हळद. <laughs> आणि ह्याला मस्तपैकी असं हलवून घ्यायचं एकदम.
आणि आता आपण हा चिरून घेतलेला हिरवागार टमाटा ह्याच्यावर टाकून घ्यायचा. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित हलवून त्याला एक 5-7 मिनिटं झाकून ठेवायचं.
आता आपण झाकण उघडून बघणार आहोत. आता मम्मी ह्याला थोडंसं हलवून घेणार. मैत्रिणींनो, तुमच्या जो कोकम असला तर कोकम टाका. आमच्या कोकणात होतं म्हणून आम्ही कोकम टाकलेला आहे. तुम्ही लिंबाचा रस सुद्धा टाकू शकता.
आम्ही कोकम टाकलेला आहे आणि थोडासा गुळाचा खडा टाकलेला आहे. हे
त्याने भाजीचा स्वाद एकदम एक नंबर होतो, एकदम एक नंबर. <laughs> अशी चटपटीत भाजी बनते.
तिखट, आंबट, गोड. आता आपण ह्यावर 2 चमचे जाडा भरडा शेंगदाण्याचा कूट टाकून घ्यायचा आणि कूट व्यवस्थित पूर्ण भाजीमध्ये मिक्स करून घ्यायचा आणि वरून थोडीशी
कोथिंबीर टाकायची आणि त्याला मस्तपैकी हलवून घ्यायचं.
तुम्हाला माझे व्हिडिओज आवडतात का? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझी पुढची रेसिपी माझ्या सबस्क्रायबरच्या डिमांडवरती असणार आहे, तर तुम्ही फटाफट कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा कोणती रेसिपी पुढची हवी आहे ती. आणि आजची रेसिपी आमची इथं पूर्ण झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती मस्त वाटतंय ते भाजी एकदम.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल
तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.